नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण एक कथा पाहणार आहोत. कथेचं नाव आहे प्रारब्ध. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी या अनपेक्षितपणे घडतात आणि कदाचित त्यालाच प्रारब्ध म्हणावं. नियतीवरती अनेकांचा विश्वास असतो किंवा नसतोही. अशा या नियतीचे फासे कोणत्या घरात कसे पडतील हे सांगता येत नाही. हीच सांगणारी प्रारब्ध ही कथा. कथेचा आज आपण भाग एक पाहणार आहोत आणि भाग दोन पुढील भागामध्ये. चला तर मग पाहूया प्रारब्ध ही कथा. आज बऱ्याच दिवसांनी वहिनी घरी आल्या आणि बोलता बोलता साधनाचा विषय निघाला. अचानक साधना माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली. खूप सुंदर नाजूक बांधा, केस छान खांद्यावर लटकणारे, सदा चेहऱ्यावर स्मितहास्य असणारी साधना. रोज तुळशीभोवती साधना करणारी स्त्री दिसावी अगदी तशीच. एका हाताला मुलगा आणि दुसऱ्या हातात मुलाची बॅग घेऊन शाळेत सोडायला येणारी साधना अगदी नक्षत्रावाणी तेजोमय व सालस वाटायची. नवरा मिलिटरीमन असल्याने ओघानेच सगळ्या जबाबदाऱ्या एकटीनेच पेलण्याची कसरत करतानाही न कंटाळलेली, सदाफुलीसारखी बहरलेली साधना. संसार अगदी सुखात चाललेला. नवरा वर्षातून एक दोनदाच यायचा. ती मात्र तिच्या जबाबदाऱ्या काटेकोरपणे पार पाडायची. गावाला जाऊन वेळ पडलीच तर घरातील शेतातील कामे करायलाही मागे पुढे न बघणारी, प्रत्येकाला वेळप्रसंगी मदत करणारी, बुद्धीने प्रगल्भ असणारी अशी ती एम कॉम पूर्ण करूनही पुन्हा इंजिनिअरिंग डिप्लोमा करावा म्हणून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊन ती पूर्ण करणारी अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारी होती. एखादं व्यक्तिमत्व दिसायला प्राजक्तासारखं मी असायला सोनचाफ्यासारखं असावं असंच काहीसं तिला पाहिल्यावर व्हायचं. यावेळी बऱ्याच दिवसानंतर तिचा नवरा सुट्टीवर आला. त्यामुळे ती खूप खुश होती. तिला खूप छान राहायला आवडायचं. यावेळी तिने नवऱ्याला फॅशनेबल कपडे घालायचेत असा हट्ट धरला आणि नवऱ्यानेही तिचा हट्ट पूर्ण केला. त्याचंही तिच्यावर खूप प्रेम होतं. तिच्याकडे पाहिल्यावर असं वाटायचं की हिच्यासारखं राहता यायला हवं.
सगळं कसं छान चाललं होतं. खूप दिवसातून नवरा घरी आल्यामुळे रोज नवे पदार्थ बनवणं, फिरायला जाणं, खरेदी करणं असं सगळं चालू होतं. यातच कधी सुट्टी संपली हे तिला समजलंच नाही. आणि आज जायचा दिवस उजाडला. त्याचा मात्र घरातून पाय निघत नव्हता. त्याला सोडायला आलेली ती निष्पर्ण झाडासारखी चिकटून बसलेली होती. पण त्याला तर जावं लागणारच होतं. शेवटी नोकरीच ती, त्यातही मिलिटरीतली. हे असं असणार हेही तिला लग्नाआधीच माहीत होतं. हे स्वीकारूनच तर तिने पुढे पाऊल टाकलं होतं. ती कशीबशी त्याला सोडायला गेली आणि तो रेल्वेने निघून गेला. आता तिचा रोजचा दिनक्रम चालू होता. यातच काही दिवसांनी तिला दिवस गेले. या गोष्टीने ती खूप खुश होती. तिने ही बातमी नवऱ्याला फोनने सांगितली. तोही या गोष्टीने खूप खुश झाला. त्याला तिच्याकडे या गोष्टी एकत्रित अनुभवायला यायचं होतं, पण सुट्टीच्या अभावी ते शक्य झाले नाही. काही दिवसांनी तिला मुलगा झाला. ही बातमी ही त्याला फोनवरच ऐकावी लागली. तो मात्र सुट्टी मिळावी म्हणून प्रयत्न करत होता. त्यातच तीन महिने सरले व नंतर त्याला दोन महिन्यांची सुट्टी मिळाली. आता सुट्टी घेऊन आलेला तो तिला तिच्या माहेरून घरी घेऊन आला. पण यावेळी त्याचं वागणं वेगळं होतं. तो घरी थांबतच नव्हता. ही मात्र दिवसभर वाट बघत बसायची. आज मात्र तो दारू पिऊन घरी आला. हे पाहून तिची तळपायाची आग मस्तकात भिडली. त्या दोघांच्यात कडाक्याचं भांडण झालं. मोठा मुलगा मात्र खूप घाबरलेला, तर लहान मुलगा हा या गोंधळात मोठमोठ्याने रडत होता. यातच तिने रागाने स्वतःला पेटवून घेतले. मुलाला गॅलरीत बंद केल्याने त्याला काही समजलेच नाही. या झटापटीतच नवरा तिला वाचवायचा प्रयत्न करत होता, मात्र ती पूर्णपणे भाजली. कसंबसं त्याने आग विझवली. त्याचे दोन्ही हातही यात जळाले. नंतर त्याने मित्राला फोन करून घडलेला प्रकार सांगितला व बोलावून घेतले. तो रिक्षा घेऊन आला व त्यात तिला घेऊन जाण्यासाठी नवऱ्याने उचलून घेतले, पण ती त्याला तयार झाली नाही व इतकं सगळं होऊनही ती अशा अवस्थेत चालत खाली आली. जवळजवळ सत्तर टक्के जळालेली असूनही ती तिसऱ्या मजल्यावरून स्वतः चालत होती. इतका तिच्या रागाचा पहारा चढलेला होता. त्यानंतर तिला दवाखान्यात घेतली नाही, वर पुण्याला घेऊन जा असे सांगितले.
मग मात्र मुले आजीकडे ठेवून तिला पुण्याला दाखल करण्यात आले. तिथूनही ती फोनवरूनच मला माझ्या मुलांसाठी जगायचंय, डॉक्टर मला वाचवा असं म्हणत होती. मला माझ्या मुलांसाठी जगायचंय, डॉक्टर मला वाचवा असं म्हणत होती. असा तिचा पंधरा दिवस जन्ममृत्यूशी लढा चालू होता. पण म्हणतात ना, नियती कोणाच्या पुढ्यात काय वाढेल हे कोणालाच सांगता येत नाही, कारण नियती ही अपरिचित व अटळ असते. विनाशकाले विपरीत बुद्धी असंच काहीसं झालं आणि त्यात तिचा मृत्यू झाला. या कथेचा भाग दोन पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला ऐकता येईल. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.